बघितले तर सर्वच नेते मंडळी म्हणजे काँग्रेसचे आजी आत्ताचे आमदार माधवरावजी पाटील होते, सर्व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी होते. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वसंतरावजी देशमुख साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी होते. आमचे स्टार प्रचारक माझे नेते सुभाष वानखेडे साहेब हे आता वाशिमच्या इकडं याला फॉर्म भरण्यासाठी गेलेले आहेत, यवतमाळच्या आपल्या याच्यामध्ये संजय भाऊ देशमुखचा. त्यामुळं त्यांचे चिरंजीव भास्कर दादा माझ्यासोबत इथं बैठकीला होते. संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळं जे काही आघाडीमध्ये सर्व घटक जे आहेत ते सर्व नेते मंडळी व पदाधिकारी मंडळी सर्व या हदगाव तालुक्याचे इथं उपस्थित होते. आणि उद्याला सकाळी आम्ही फॉर्म भरणार आहोत आणि त्या फॉर्म भरण्यासाठी सकाळी आठ वाजता हदगावमधून सर्व आमच्या तालुक्यातील सर्वच मंडळी, सर्वच पक्षाची मंडळी आमच्या तिकडं हिंगोलीमध्ये येणार आहे.
दादा, साहेब येणार आहेत का स्वतः उद्या नॉमिनेशन भरण्यासाठी?
नाही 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 विरोधी पक्ष नेता अंबादासजी दानवे हे आमचा फॉर्म भरण्यासाठी येणार आहे.
हं. बरं, आता आपला मतदार जा.
काय दादा, आता तुम्हाला सगळ्याला माहीत आहे अजेंडा काय ते. अरे या राज्यामध्ये इतका शेतकरी, या भारतामध्ये इतका शेतकरी बेजार आहे, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे, एवढी महागाई वाढलेली आहे, अराजकता माजलेली आहे, सगळीकडं तुमचा हुकुमशाही चाललेली आहे. आता अजून काय मुद्दे पाहिजेत असतील मला सांगा ना तुम्ही.
हिंगोली लोकसभा मतदार.
मत नाही ना, दुमत नाही ना. आमची आघाडी तयार आहे. आमचे सर्व शिलेदार, आमचे सर्व सहकारी, आमचे सर्व नेते मंडळी आम्ही दोन हजार चोवीसच्या या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ताकदीनं तयार आहोत. कोणी येऊ द्या पुढं, काय आमचं म्हणणं नाही. माझ्या समाजातली जी काही मंडळी आहे त्याच्यासोबत मी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होतो. आणि जरांगे पाटलांनी काल परवा जाहीर केलेलं आहे की ज्या जे सरकार खोटं बोलते, सगळ्याच समाजाबद्दलचा द्वेष मनात बाळगून त्यांना जे हवं तसं करून घेते, त्या सत्तेला सत्तेतून बाहेर काढणाऱ्या काढावं लागणार आहे. आणि त्याचा त्यांनी खुला संकेत दिलेला आहे. आणि आज त्याचा काही विषय राहिलेला नाही आहे. आज सर्वजण माझ्यासोबत पाठीमागं उभे आहेत, कारण मी पण त्यांच्यासोबत हमेशा उभा राहिलेला आहो.
हा, सोशल मीडियाच्या.
काहीतरी ते संतोष बांगर काही बोलत राहतात. जनतेला मात्र माझं फक्त आव्हान एवढंच आहे की आपण उघडा उघड्या डोळ्याने सगळं बघत आहात. आज या देशाची हालत काय आहे, आपल्याला जे काही स्वप्न मोदी साहेबांनी जे सांग दाखवले होते त्यातले किती उतरले खरे, अजून किती कोपराचा गूळ आपण किती दिवस बघणार आहोत ते आपल्याला माहीत आहे की ते कोपराचा गूळ आपल्याला चाटता येणार नाही आहे, तो आपल्याला खायला मिळणार मिळणार नाही आहे. खोटं बोलू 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 दहा वर्ष काढले. आता अजून जर हे जर पाच वर्ष जर दिले तर येणाऱ्या पिढीचं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळं मी सर्व हिंगोली लोकसभेमधल्या सर्व माता भगिनींना विनंती करतो आहे की उघडा डोळे बघा नीट आणि जे काही हे सर्व मंडळी, आघाडीची मंडळी जर आज एका जागी झाली आली असेल तर हे सर्व चांगल्या भावनेने, शुद्ध भावनेने उद्याचं इथं संविधान टिकून राहावं, कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये टिकून राहावी म्हणून याचं संरक्षण करण्यासाठी ही सगळी मंडळी एका जागी आलेली आहे. आणि त्याच्यासोबत आपण सगळ्याजण पाठीशी राहून येणाऱ्या काळामध्ये हे सर्व व्यवस्थित कसं राहील, कसं होईल यासाठी आघाडीच्या मंडळीला सर्व निवडून द्यावं एवढी आपल्याला विनंती.
दादा, वंचितमुळे आपलं काय मत विभाजन होणार?